देशाच्या वाहन क्षेत्रातील जडणघडणमध्ये इत्यादी व्हेकल्सचा उद्योग दिवसेंदिवस झपाट्याने वाढत असून जनतेलाही ही वाहने आर्थिकदृष्ट्या लाभकारक असल्याने व्यवसायात प्रचंड वाढ वाढत आहे अशाच व्यवसायातील नामांकित इलिगो कंपनीच्या ई बाईकची मागणी वाढत असल्याने अल्पावधीतच सलगरे येथे इलिगो कंपनीचे विक्री पश्चात सेवा केंद्र सर्वप्रथम सुरू करणारे नासिर मोटर्सचे संचालक नासिर दालमोडे यांनी अल्पावधीतच दुसरी शाखा कवटेमाकाळ येथे यशस्वीरित्या स्थिर स्थावर झाल्यानंतर मिरजमधील ग्राहकांचा प्रतिसादाचा अभ्यास करून मिरज येथे तिसरी शाखा नासिर मोटार्सने आता नव्याने शाखा सुरू केली असून हिरा हॉटेल चौकामध्ये नासिर मोटार्स मिरज या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा आमदार इद्रिसबाई नायकोडे यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला या सोहळ्याला परिसरातील नागरिक हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती यावेळी बोलताना नासिर दलमोडे म्हणाले की ग्राहकांना इलेक्ट्रिक दुचाकी योग्य किंमतीत व आपल्या भागात मिळाव्यात यासाठी सर्वप्रथम नासिर मोटार्सने सलगरे येथे या शोरूमची सुरुवात केली या ठिकाणी भव्य प्रतिसाद मिळू लागल्यानंतर पुन्हा कवटेमाकाळ या तालुक्याच्या ठिकाणी या शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले आता मिरज शहरासाठी व परिसरातील ग्राहकांना याचा फायदा व्हावा यासाठी नासिर मोटर्सने आता मिरज शहरात देखील आपली तिसरी शाखा सुरू केल्याचे यावेळी सांगितले उद्घाटनाच्या निमित्ताने बुकिंगवरती तीन थी हजार ते पाच हजार रुपयांची भरघोस सूट देण्यात येणार असल्याचे याळी त्यांनी सांगितले या प्रसंगी शोरूमचे संचालक नासिर दरमोडे दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली येळी इलिगो कंपनीची ही बाईक चाळीस हजारांपासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे खास तीन ते पाच रुपयांचा भरघोस डिस्काउंट या मिरजच्या नूतन शोरूममध्ये मिळणार आहे आधार पर परपे उदार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे या इलेक्ट्रिकल बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर सत्तर किलोमीटर पर्यंत प्रवास करता येतो तसेच ये या गाडीस लायसन व अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून मिरज येथे आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिकल दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे यावेळी आमदार इद्रिशबाई नायकवडी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अतहर नायकवडी माननीय श्री जमील भाई बागवान सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील माजी उपसरपंच सुरेश कोळेकर ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील इलिगो कंपनीचे गोविंद खोदवे राधिका हार्गे सलगरेचे सुनील निंबाळकर बजाज फायनान्स कवटे महाकाळचे जुबेर तांबोळी यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते आज मिरज यश उद्योजक नाशिरवाई ग्रामीण भागातून आले आपल्या सलगर सारख्या एका पूर्व भागातल्या गावातून त्यांनी व्यवसायाची सुरुवात करत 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 या ऑटोमोबाईल व्यवसायात आणि विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे विजेवर चालणाऱ्या या सगळ्या स्कूटरच्या व्यवसायात त्यांनी फार चांगलं पदार्पण केलं आहे आज मिरज शहरात त्यांची तिसरी शाखा आहे आणि तिसऱ्या शाखेचं आज तिथं उद्घाटन झालं आहे असं मी पहिले जाहीर करतो खरं तर समाजाचं लाईफस्टाईल वाढत चाललेली आहे दर्जा वाढत चाललेला आहे त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला आज व्हेकलची गरज आहे आणि पेट्रोल डिझेल सी एन जी वगैरेपेक्षा सुद्धा इलेक्ट्रिक वाहनाची मागणी जास्त आहे कारण फार स्वस्तात लोकांच्या गरजा पूर्ण होतात एक छोट्याशा युनिटमध्ये ऐंशी ऐंशी सत्तर सत्तर किलोमीटर गाड्या पळतात इथं चाळीस हजार पासून सुरुवात आहे यांच्या स्कूटरची रेंज एकदा चार्ज केली चाळीस हजारची जर गाडी घेतली गेली एकदा ती चार्ज झाली की कि सत्तर किलोमीटर पर्यंत तिला पुन्हा चार्जिंगची आवश्यकता नाही एक वर्षभर पुन्हा वॉरंटी मिळते असेच व्हेरियंट वेगवेगळे पुढे वाढत जाणारे आहेत एक लाखापर्यंतच्या गाड्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही आणि एकशे वीस किलोमीटर पर्यंत सुद्धा जाणाऱ्या गाड्या या रेंजमध्ये येतात त्यापेक्षा पुढं प्रगत झालेले सुद्धा काही व्हेरियंट यांच्याकडे आहेत लोकांनी यांच्याशी संपर्क साधावा एक फार चांगला हौशी उद्योजक हौशी व्यावसायिक म्हणून नासिरबाईंच्याकडे बघितलं जातं नासिरबाईंच्या या शोरूमला माझ्या शुभेच्छा आहेत निश्चितपणानं मिरजकर या शोरूमला फार चांगला प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा